Shambhuraj Desai Dhananjay Deshmukh जे सरपंच Santosh Deshmukh यांचे बंधू आहेत, ते आता आंदोलनाला टाकीवरती चढले आहेत. ते म्हणतात आहेत की मोका लावत नाही जोपर्यंत valmik karad यांच्यावरती, तोपर्यंत मी टाकीवरतून उतरणार नाही.
याच्या बाबतीत आरोपींना त्या प्रकरणामध्ये जे संशयित आरोपी आहेत त्यांना अटक केलेली आहे. एकच आरोपी त्यातला शिल्लक राहिलेला आहे. पोलीस पथकं त्याच्या पाठीमागे रवाना झालेली आहेत. मोक्का लावताना ज्या काय बाबी तपासाव्या लागतात ती तपासण्याचं काम देखील पोलिसांचं सुरू आहे. त्यातल्या 6 का 7 लोकांना मोक्का लावलाय. आता ह्यांची जी देशमुखांची जी धनंजय देशमुखांची जी मागणी आहे त्या बाबतीत सुद्धा पोलीस विभाग तपासून घेईल ना सगळ्या बाबी. आणि माननीय गृहमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय यांचं त्याच्यावरती लक्ष आहे. त्यांनी तशा कडक कारवाई करायचे आदेश ऑलरेडी दिलेले आहेत. त्यामुळे नक्कीच या सगळ्या गोष्टी तपासून त्याच्यात योग्य ती कारवाई केली जाईल.
परंतु जरांगे पाटील आता त्या ठिकाणी पोहोचले आहेत, SP देखील पोहोचले आहेत. जरांगे पाटील म्हणतात की सरकार कोणत्याच प्रकारे कारवाई करत नाहीये, आरोपींना अर्थात valmik karad यांना वाचवण्याचंच काम सरकार करते आतापर्यंत, असा त्यांचा थेट सवाल आहे.
नाही, हे बघा, असं असतं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात आरोपींना अटक झाली नसती. आणि सगळ्यांना अटक झालेली आहे, सगळ्यांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्यांच्यावरती कारवाई करायचे आदेश सुद्धा शासनाकडनं, गृह मंत्रालयाकडनं दिलेले आहेत. कारवाई करताना पोलीस सगळ्या बाबी तपासून कारवाई करत असतात. मी एवढंच सांगेन सरकार म्हणून, एकाही आरोपीला ज्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध आहे, थेट संबंध आहे, अशा एकाही आरोपीला सोडलं जाणार नाही. कोणालाही पाठीशी सरकार बिलकुल घालणार नाही, एवढं नक्की.
परंतु वाल्मिक कराडवरती जोपर्यंत मोका लागत नाही तोपर्यंत आमचा राहून इथे काही उपयोग नाही असं धनंजय देशमुख म्हणतात, कारण की valmik karad पुन्हा बाहेर आल्यावरती आमची हत्या करेल तो.
नाही, त्यांना जर अशा पद्धतीचं भीती वाटत असेल किंवा त्यांना संशय असेल तर पोलीस त्या बाबतीत सुद्धा तपास करतील आणि धनंजय देशमुख यांच्या सुरक्षेची जबाबदारी निश्चितपणानं सरकारची आहे. त्यांना कुठलाही धोका होणार नाही याची जेवढी काळजी घ्यायची तेवढी स्थानिक पोलीस प्रशासन नक्की घेईल.
मुंबई महानगरपालिकेमधले जे हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलमधला औषध पुरवठा आजपासून औषध पुरवठादारांनी बंद केलेला आहे. 120 कोटी रुपयाची थकबाकी मुंबई महानगरपालिकेकडे आहे, त्यामुळे हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे रुग्णसेवेवरती कुठेतरी खोळंबा निर्माण होणार.
नाही, याच्या बाबतीतली मला कल्पना नाही. हा विषय आत्ताच माझ्या पुढं आलाय किंवा आमच्या पुढं आलाय. मला यातली माहिती घ्यावी लागेल नेमकी काय तांत्रिक अडचण आहे. परंतु वैद्यकीय सुविधा पुरवताना रुग्णांची कुठे हेळसांड होणार नाही अशी भूमिका सरकार घेईल.
साताऱ्याचे गेल्या वेळेस पालकमंत्री म्हणून तुम्ही राहिलेला होता, परंतु आता पालकमंत्री साताऱ्यामध्ये कोण असणार, कारण की जवळपास 4 कॅबिनेट मंत्रीपद साताऱ्याच्या पदरात पडले.
नाही, पालकमंत्रीपदाच्या निर्णयाच्या बाबतीत आम्ही अगोदरच सांगितलेलं आहे. आमच्या महायुतीच्या सरकारमध्ये माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा हे तिघजण एकत्र बसून पालकमंत्री पदाच्या बाबतीतला निर्णय घेतील आणि हे तिघजण ज्यांना ज्यांना कोणाला ज्यांचा कुठला कुठला जिल्हा देतील पालकमंत्री म्हणून, हे तिघजण निर्णय घेतील, तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे.
एक शेवटचा प्रश्न सर, छगन भुजबळ यांनी एक महत्वाचं वक्तव्य केलंय की लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात मागच्या जे झालं त्या महिलांनी सगळी फायदे घेतले, परंतु आता ज्या महिला म्हणजे योजनेत बसणार आहेत त्या लोकांनाच त्याचा लाभ मिळेल, नाहीतर अन्यथा दंडासकट त्याची रक्कम वसुली करण्यात येईल असं म्हणतात.
नाही, भुजबळ साहेबांचे स्टेटमेंट मी ऐकलेलं नाही, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे फॉर्म हे ऑनलाईन भरलेले आहेत. जिथं ऑनलाईनची सुविधा नव्हती तिथं सरकारी कर्मचाऱ्यांनी, आमच्या अधिकाऱ्यांनी घराघरात जाऊन महिलांचे, त्या लाभार्थी महिलांचे फॉर्म भरून घेऊन त्यांना ती योजना लागू केलेली आहे. आता काही ठिकाणी तक्रारी आल्यात, म्हणजे काही लोकांनी तक्रारी केल्या की बाबा जी सदन आहेत, ज्यांचा 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, ज्यांच्या घरात किंवा काही दुहेरी लाभ घेतला आहे एकाच व्यक्तीने, अशा काही थोड्या तक्रारी आल्यात. त्याच्या बाबतीत सुद्धा फक्त चौकशी चालू आहे, व्हेरिफिकेशन चालू आहे. कुठेही कुणाचे काय म्हणतो त्याला आपण लाभ बंद केलेला नाही. त्यामुळं या गोष्टीची एखादी तक्रार सरकारकडे आल्यानंतर त्या तक्रारीच्या अनुषंगाने व्हेरिफिकेशन करणं, वस्तुस्थितीचा अहवाल मागवणं ही सरकारचं कामच आहे. त्यामुळं आज तारखेला तरी असं कुठल्याही एकाही सिंगल लाभार्थीचा लाभ बंद केलेला नाही.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. खरं तर Shambhuraj Desai आणि उदय सामंत दोन्ही मंत्री होते, त्या दोघांनी सांगितलं की धनंजय देशमुख यांनी सरकारच्या आणि पोलीस प्रशासनाच्या कारवाईवरती विश्वास ठेवावा आणि त्यानुसार त्यांचं आंदोलन जे आहे ते त्यांनी मागं घ्यावं अशी विनंती जी आहे ती या दोन्ही मंत्र्यांनी आपल्यासोबत बोलताना केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनीष विचारेसह अक्षय मंकणी, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.